रिसोड तालुक्यात अमानुष घटना, 22 वर्षीय युवकाकडून 14 वर्षीय शालेय विद्यार्थ्याशी अनैतिक कृत्य, गावात खळबळ. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात मानवी मूल्यांना काळीमा फासणारी आणि काळजाला हादरवणारी घटना घडली आहे. तालुक्यातील एका गावात 22 वर्षीय युवकाने 14 वर्ष शालेय विद्यार्थ्याशी अनैतिक आणि अमानुष कृत्य केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना 14 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली आहे. आरोपी महेश देवीदास जायभाय, वय 22 वर्ष, याला रिसोड पोलिसांनी अटक केली आहे. पाणी भरताना शाळकरी मुलगा ठरला हैवानगिरीचा बळी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित 14 वर्ष विद्यार्थ्याने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार तो शेतात हळद जमा करण्यासाठी शेतात गेला असता तहान लागल्याने तो जवळच्या विहिरीवर पाणी भरण्यास गेला. यावेळी आरोपी महेश जायभाय याने त्याला जबरदस्तीने पकडले आणि शेताच्या सुनसान भागात नेत त्याच्यावर अनैतिक व अमानुष कृत्य केले. या घटनेनंतर पीडित मुलगा प्रचंड घाबरलेला आहे. पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून वरिष्ठ अधिकाऱ्यांची तातडीने कारवाई. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल आणि पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आहे आणि त्यांनी पंचनामा केलाय. आरोपी महेश जायभाय याच्या विरोधात भारतीय दंड संहिता कलम 96, 351(2), BNS 4(2), POCSO कायदा 2012 तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल करीत आहे. तर गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त, ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण. या अमानवी घटनेमुळे संपूर्ण गावात तणाव आणि भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी गावात बंदोबस्त वाढवला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन आवश्यक कारवाई पूर्ण केली आहे. दरिंद्याला कठोर शिक्षा मिळावी, नागरिकांची मागणी. या प्रकारामुळे संपूर्ण समाजात संताप व्यक्त होत असून नागरिकांनी आरोपीस कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तसेच अशा प्रकारच्या घटनांना आळा बसावा यासाठी शासनाने कठोर पावले उचलावीत अशी मागणी देखील नागरिकांकडून जोर धरत आहे. दोषींना अशी शिक्षा मिळावी की भविष्यात कोणीही अशी दरिंदगी करण्याचं धाडस करणार नाही. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.